नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. प्रदोष व्रत म्हणजे काय? मित्रमैत्रिणींनो, भगवान शिवशंकरांचे महात्म्य आणि औदार्य सर्वश्रुत आहे. भगवान शिवशंकर म्हणजे भक्तांच्या इष्टकामना पुरवून त्यांचे इहपर कल्याण करणारे शाश्वत चिंतामणी. म्हणूनच प्राचीन काळापासून भारतामध्ये शिवोपासनेला फार महत्त्व प्राप्त झाले आहे. काम्य उपासनेमध्ये शिवाप्रित्यर्थ जी काही व्रते आचरली जातात त्यामध्ये प्रदोष व्रत हे एक महाफलदायी आणि प्रभावी असे सर्वश्रेष्ठ व्रत आहे. हिंदू धर्मात या व्रतास अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. शिवलीलामृत, गुरुचरित्र आदी ग्रंथातून आणि पुराणातून या व्रताचा प्रभाव सांगण्यात आलेला आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचा जन्म त्यांच्या मातेने पूर्वजन्मी अंबिकेने आणि इहजन्मी भवानीने केलेल्या प्रदोष व्रताच्या महापुण्याईने झाला हे सर्वश्रुत आहे. चला जाणून घेऊया याबद्दल अधिक माहिती आणि महात्म्य. मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक मराठी महिन्यातील शुद्ध आणि कृष्ण पक्षातील त्रयोदशी या तिथीला प्रदोष अशी संज्ञा आहे. दिवसभराच्या कालगणनेत सूर्योदयाच्या आधीचा आणि सूर्यास्तानंतरचा जो दीड तासाचा अवधी आहे त्याला प्रदोषकाल म्हणतात. प्रदोष व्रताला त्रयोदशी व्रत किंवा त्रयोदशी प्रदोष व्रत असेही म्हणतात. प्रदोष व्रताचे मुख्य दोन प्रकार आहेत. एक म्हणजे पक्ष प्रदोष व्रत आणि दुसरे म्हणजे वाराला अनुसरून करण्यात आलेले प्रदोष व्रत. आपण याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. मित्रमैत्रिणींनो, चला जाणून घेऊया काय आहे हे व्रत. एक, पक्ष प्रदोष व्रत. मित्रमैत्रिणींनो, हे व्रत प्रत्येक महिन्यातील शुक्ल व कृष्ण पक्षात सूर्यास्तयुक्त त्रयोदशीला केले जाते. हे सर्व समावेशक प्रदोष व्रत आहे. या व्रताचरणाने मनुष्याच्या ऐहिक कामना पूर्ण होतात, तसेच कायिक, वाचिक आणि मानसिक व सांसर्गिक अशी अनेक प्रकारची दुरिते नष्ट होतात. हे व्रत केल्याने शंभर गायी दान केल्याचे पुण्य लाभते, सुखशांती लाभते, सौभाग्यवृद्धी होते, धनप्राप्ती होते, वृत्ती धर्मानुगामी होते. तसेच मुक्तीसाठी आवश्यक ती भक्ती, आराधना आणि धारणाही साध्य होते. हे व्रत क्रमाने अकरा त्रयोदशा किंवा वर्षभर चोवीस त्रयोदशा करावे. दुसरे, वाराला अनुसरून करण्यात येणारे प्रदोष व्रत. मित्रमैत्रिणींनो, त्रयोदशी ही तिथी रविवारी असल्यास तिला रवी प्रदोष किंवा रवी त्रयोदशी प्रदोष म्हणतात. ही तिथी सोमवारी आल्यास तिला सोमप्रदोष किंवा सोमत्रयोदशी प्रदोष म्हणतात. या अनुक्रमे मंगल किंवा भौमप्रदोष, बुध प्रदोष, गुरु प्रदोष, शुक्र प्रदोष आणि शनी प्रदोष असे प्रकार पडतात. वारानुसार आचरण्यात येणाऱ्या प्रदोष व्रतांची फलश्रुती पुढील प्रमाणे मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगत आहे.
चला जाणून घेऊया याबद्दल अधिक माहिती. एक. रवी प्रदोष, फलश्रुती, आयुष्य आणि आरोग्य प्राप्ती. दोन. सोमप्रदोष, फलश्रुती, अभिष्ट, कामनापूर्ती आणि कार्यसिद्धी. तीन. भौमप्रदोष, ऋणमुक्ती, रोगमुक्ती आणि स्वास्थ्य प्राप्ती. चार. बुधप्रदोष, अभिष्ट, मनोरथपूर्ती. पाच. गुरुप्रदोष, शत्रूंचा नाश, सुखशांती, स्थैर्य प्राप्ती. सहा. शुक्रप्रदोष, फलश्रुती, स्त्रीसौख्य आणि सौभाग्यवृद्धी. सात. शनिप्रदोष, फलश्रुती, पुत्रप्राप्ती, संततीविषयक चिंतेचे निवारण. मित्रमैत्रिणींनो, या प्रकारात सोमप्रदोष, भौमप्रदोष, शनिप्रदोष या व्रतांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पारमार्थिक, आध्यात्मिक आणि पारलौकिक कल्याणासाठी तसेच परिश्रमानंतरही योग साध्य होत नसेल त्यांनी सोमप्रदोष व्रत करावे. आर्थिक समस्या सुटत नसतील, कष्ट करूनही अपेक्षित धनप्राप्ती होत नसेल, प्रयत्न करूनही कर्ज फिटत नसेल व कर्जाचा बोजा वाढत असेल त्यांनी भौमप्रदोष व्रत अवश्य करावे. शनी प्रदोष व्रत हे प्रामुख्याने संततीविषयक सर्व समस्या दूर करण्यासाठी आचरले जाते. शारीरिकदृष्ट्या क्षमता असूनही संतान प्राप्ती होत नसेल, झालेले संतान मानसिक, बौद्धिक वा शारीरिकदृष्ट्या कमजोर असेल, ते कुप्रवृत्त वा व्यसनाधीन असेल तर शनी प्रदोष व्रत अवश्य करावे. मित्रमैत्रिणींनो, कोणत्याही प्रकारचा प्रजननविषयक दोष नसतानाही या व्रताच्या आचरणाने होणारे संतान बुद्धिमान, धर्माचरणी, दीर्घायुषी, गुणवान आणि मातृपितृभक्त असे निपजते. आणि दुसऱ्या प्रकारातील प्रदोष व्रतांचे आपापल्या सामर्थ्यानुसार किमान तीन वर्षे व कमाल बारा वर्षे तरी आचरण करावे. प्रदोष व्रताविषयी काही महत्त्वपूर्ण सूचना. मित्रमैत्रिणींनो, प्रदोष व्रत पूजेसाठी सूर्यास्तानंतर किमान अर्धा तास त्रयोदशी असणे आवश्यक आहे. हे व्रत कोणत्याही सुजाण स्त्री पुरुषांनी करावे. हे व्रत क्रमाने अकरा किंवा चोवीस त्रयोदशा वर्षभर करावे. व्रतकाळात अधिक मास आल्यास त्या मासातील त्रयोदशा वाढून घ्याव्यात. हे व्रत दिनशुद्धी पाहून कोणत्याही मासातील त्रयोदशीला आरंभ करावे. व्रतसंकल्प पहिल्या त्रयोदशीस व्रतारंभी फक्त एकदाच करावयाचा आहे. संकल्पित प्रदोष व्रत पूर्ण झाल्यावर त्यानंतर पुढे येणाऱ्या त्रयोदशीस व्रताचे उद्यापन करावे.
व्रताची यथाविधी सांगता झाल्यानंतर जवळपास असलेल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी कोणत्याही एका ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन यावे. प्रदोष व्रताचरणाची सुरुवात आदल्या दिवशीच होते. आदल्या दिवशी रात्रीच्या प्रथम प्रहरात म्हणजेच सूर्यास्तानंतर तीन तास अल्पभोजन करावे, ब्रह्मचर्य पाळावे, भूमिशयन करावे म्हणजेच चटईवर निजावे. व्रतदिनी दिवसभर उपवास करावा, केवळ पाणी पिऊन राहावे. हे शक्य नसेल तर फळांचा रस घ्यावा. कोणत्याही परिस्थितीत परान्न आणि पित्तकारक जडान्न घेऊ नये. शक्यतो पांढरे वस्त्र परिधान करावे. निदान पूजेच्या वेळी तरी पांढरे वस्त्र अंगावर असावे. लाल, काळे व निळे वस्त्र वापरू नये. व्रतदिनी घर स्वच्छ आणि पवित्र ठेवावे. घरातील वातावरण प्रसन्न, आनंदी आणि मंगलमय असावे. घरातील मंडळींनी व्रतकर्त्यास सर्वतोपरी सहाय्य करावे. वादविवाद करू नये. व्रतकर्त्याने शुचिर्भूत असावे. सदाचाराने वागावे. परनिंदा, परानिष्ट चिंतन, व्यसन या गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात. शिवाचे सतत नामस्मरण करावे. व्रतदिनी चुकून अन्नभक्षण घडले तर ज्या क्षणी आठवण येईल तेथेच अन्नभक्षण थांबवावे. बाकीचा व्रताचार तसाच चालू ठेवावा. पूजाही करावी. फक्त व्रतभंगाचे प्रायश्चित म्हणून दुसऱ्या दिवशी तसाच उपवास करावा. सूर्यास्तापूर्वी स्नान करावे. शुभ वस्त्रे नेसून भाळी भस्मतिलक लावावा. पूजेची सर्व सिद्धता करावी. सूर्यास्तानंतर प्रदोष समयी शिवशंकराची यथाविधी पूजा करावी. शिवशंकराला चंदन, पांढरे गंध किंवा भस्मतिलक लावावे. केशरी गंध किंवा कुंकुमतिलक लावू नये. बेल आणि पांढरी फुले आवश्यक आहेत. लाल फुले वर्ज्य आहेत. स्त्रियांच्या बाबतीत व्रताचरण करताना अडचण आल्यास नियमानुसार उपवास आणि रात्री भोजन करावे. ती त्रयोदशी म्हणजे प्रदोष गृहीत धरू नये. असे जेवढे प्रदोष आड येतील तेवढे अधिक करून अकरा ही संख्या पूर्ण करावी. व्रतोद्यापन त्यानंतरच्या त्रयोदशीच करावे. शहरातील घरांमध्ये देवांसाठी स्वतंत्र खोली नसते. स्त्रियांच्या मासिक अडचणींच्या काळात शिवाशिवही पाळले जात नाही. अशा वेळी घरातील कर्त्या स्त्रीला अडचण आल्यास पुरुष व्रतकर्त्यानेही ती त्रयोदशी गृहीत धरू नये. नियमानुसार उपवास करून रात्री भोजन करावे. अशा प्रकारे जेवढे प्रदोष आड येतील तेवढे अधिक करून संकल्पित संख्या पूर्ण करावी. व्रताचरणात खंड पडू देऊ नये. व्रत मध्येच सोडू नये. व्रताचरणात नित्य उपवासाचा वार आल्यास त्या वाराबद्दल इष्टकामनेचा उच्चार करून सकाम उपासना म्हणून त्या उपवासाचा विनियोग करावा. उद्यापनानंतर त्या दिवशीचा उपवास पुढे चालू ठेवावा.
सोहेर, सूतक, स्वतःचे आजारपण, कुटुंबावरील संकट, महापुरासारखी सार्वजनिक आपत्ती, अनिवार्य प्रवास प्रसंग इत्यादी कारणांमुळे व्रताचरणात खंड पडू शकतो, तेव्हा व्रताचरण करू नये. अशा प्रसंगी जेवढे प्रदोष व्रताचरण झालेले असेल त्या सेवेचे पुण्य फुकट जात नाही. परिस्थिती अनुकूल होताच उर्वरित प्रदोष करून नंतर उद्यापन करावे. प्रदोष व्रताच्या दुसऱ्या दिवशी विष्णुपूजन अवश्य करावे. प्रदोष व्रत संकल्प कसा करावा? पहिल्या त्रयोदशीस म्हणजेच प्रदोष दिनी स्नानोत्तर शुद्ध वस्त्रे नेसून ओम नमः शिवाय असे म्हणून भाळी, पांढरे गंध किंवा भस्म लावावे. घरातील देवांची नित्याची पूजा करावी. वडीलधाऱ्यांना वंदन करून देवांसम्मुख उभे राहावे. देवांना नमस्कार करावा. श्री गणपती, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थलदेवता, इष्टदेवता, भगवान शिवशंकर आणि गुरुदेवांचे स्मरण करावे. तळहातावर पळीभर पाणी घ्यावे आणि पुढील प्रमाणे संकल्प म्हणावा. श्री गणेशाय नमः. श्री आदिनाथाय नमः. शंभू महादेवा, तुम्ही भक्तवत्सल, भक्ताभिमानी आहात, कारुण्य सिंधू आहात, भाविकांचे रक्षण करते, दोन आर्तांचे उद्धार करते व निजदासांचे कल्याण करते आहात. तुम्हाला शरण आलेल्यांची तुम्ही कधीही उपेक्षा करीत नाही. म्हणूनच मी इथे स्वतःचे नाव घ्यावे. आज शके एकोणीसशे मराठी महिन्याचे नाव घ्यावे. या मासात शुद्ध वा कृष्ण यापैकी जो पक्ष असेल त्याचे नाव घ्यावे. अमुक पक्षातील त्रयोदशी वा तिथीस अमुक वारी माझे अमुक येथे आपली मनकामना इथे सांगावी. हे कार्य सिद्धीस जावे म्हणून आपले इथे जो प्रदोष आहे त्याचे नाव घ्यावे. इत्यादींपैकी जे व्रत आचरणार असाल त्याचे नाव घ्यावे. अमुक प्रदोष व्रत करण्याचा संकल्प करीत आहे. या व्रताच्या नियमांचे निष्ठेने आचरण करून मी आपल्या प्रित्यर्थ उपोषण, पूजन, व्रतकथा वाचन व मंत्रजप करून आपली सेवा करणार आहे. व्रताचे यथाविधी उद्यापनही करणार आहे. हे संपूर्ण व्रताचरण आपल्या कृपेने निर्विघ्न पार पडो. या सेवेने संतुष्ट होऊन आपण माझी मनोकामना पूर्ण करा अशी आपणास नम्र विनंती करतो. श्री गणेशाय नमः. पार्वती पतये नमः. मम कार्यं निर्विघ्नम अस्तु. तळहातावरील संकल्पयुक्त जल तामणामध्ये सोडावे. गणपतीला व शिवशंकरांना एक एक फूल वाहून नमस्कार करावा. तामणातील जल तुळशीस घालावे. त्यानंतर व्रताचरणास प्रारंभ करावा.
प्रदोष व्रताचे शिवपूजन. पूजेची पूर्वतयारी. पूजास्थान स्वच्छ करून घ्यावे. जमिनीवर रांगोळीने स्वस्तिक चिन्ह काढून त्यावर चौरंग आणि पाट मांडावा. त्याभोवती सुरेख रांगोळी काढावी. चौरंगावर पांढरे कोरे वस्त्र घालावे. त्यावर शिवलिंग किंवा शिवशंकराची तसबीर ठेवावी. ती तसबीर पडणार नाही याची काळजी घ्यावी. चौरंगावर आपल्या उजव्या बाजूस थोड्या अक्षदा ठेवून त्यावर गणपती पूजनासाठी सुपारी मांडावी. चौरंगावर आपल्या डाव्या बाजूस एक घंटा ठेवावी. तसबीरापुढे उदबत्ती, साजूक तुपाचे निरांजन, नैवेद्य, दक्षिणा व ही पोथी ठेवण्यास पुरेशी जागा असावी. पूजेचे साहित्य तबकात आपल्या उजव्या हाताला ठेवावे. समई प्रदीप्त करून चौरंगाच्या शेजारी डाव्या बाजूस थोडी मागे ठेवावी. स्वतःला बसण्यासाठी एक आसन मांडावे. पूजा प्रारंभ कसे करावे? आसनाला नमस्कार करून बसावे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजेनंतर उठल्यावरही आसनाला नमस्कार करावा. प्रथम आचमन करावे, हात जोडावे. पुढील ध्यानमंत्र म्हणून अनुक्रमे श्री गणपती, श्री गुरुदेव व श्री शिवशंकर यांचे स्मरण करावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. सुपारी रूप गणपतीला गंधाक्षता व फूल वाहून नमस्कार करावा. भगवान शिवशंकरांना पूजा स्वीकारण्यास येण्याची विनंती करावी. ओम नमः शिवाय. आवाहनार्थे अक्षतान समर्पयामी. शिवशंकराच्या तसबीराला अक्षता वाहाव्या. ओम नमः शिवाय. स्नानम समर्पयामी. देवावर बिल्वपत्राने पाणी शिंपडावे. ओम नमः शिवाय. वस्त्रम समर्पयामी. देवाला कापसाचे वस्त्र अर्पण करावे. ओम नमः शिवाय. विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. देवाच्या भाळी पांढरे गंध लावावे किंवा भस्म लावावे. ओम नमः शिवाय. पूजार्थे श्वेतपुष्पम बिल्वपत्रम च समर्पयामी. देवाला पांढऱ्या रंगाची माळ घालावी. बेलाची पाने अर्पण करावी.
ओम नमः शिवाय. सुवासार्थे धूपम समर्पयामी. प्रदीप्त सुगंधी अगरबत्ती घंटानाद करीत देवाला ओवाळावी. ओम नमः शिवाय. दीपार्थे निरांजन दीपम समर्पयामी. साजूक तुपाचे प्रदीप्त निरांजन उजव्या हाताने देवाला ओवाळावे. त्यावेळी डाव्या हाताने घंटा वाजवावी. ओम नमः शिवाय. नैवेद्यार्थे मिष्टान्न नैवेद्यम समर्पयामी. चौरंगावर देवापुढे पाण्याने चौकोनी मंडल करावे. वाटीत किंवा ताटात दूध, साखर, खडीसाखर, केळे असा एखादा पदार्थ ठेवावा. नैवेद्याभोवती पाण्याने डावीकडून उजवीकडे मंडलाकार परिसिंचन करावे. पूजा संपूर्ण झाल्यावर हा नैवेद्य सर्वांना प्रसाद म्हणून वाटावा. ओम नमः शिवाय. मुखवासार्थे तांबूलम समर्पयामी. देवासमोर पान सुपारी ठेवावी. ओम नमः शिवाय. यथाशक्ती द्रव्यात्मकाम दक्षिणाम समर्पयामी. देवाला एक रुपया अर्पण करावा. नाणे चौरंगावर ठेवून त्यावर पळीभर पाणी उजव्या हातावरून सोडावे. ओम नमः शिवाय. नमस्कारान समर्पयामी. देवाला नमस्कार करून पुढील प्रार्थना करावी. प्रार्थना: हे शंभू महादेवा, माझी इष्टकामना पूर्ण व्हावी म्हणून मी आपली पूजा करून पवित्र नैवेद्य अर्पण केला आहे. या पूजेचा व नैवेद्याचा स्वीकार करून आपण मजवर प्रसन्न व्हावे व मनोरथपूर्तीचा आशीर्वाद द्यावा. अल्पमतीप्रमाणे हे पूजन केले आहे, तरी न्यून असल्यास क्षमा करून पुरते करून घ्यावे ही प्रार्थना. त्यानंतर या पोथीला गंधाक्षता व पुष्प वाहून नमस्कार करावा. प्रदोष व्रताची त्या वाराची कथा वाचावी. रुद्राक्षाच्या माळेवर ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शिवस्तुती म्हणावी. शिवशंकरांची आरती करून मंत्रपुष्पांजली म्हणावी. नमस्कार करावा. स्वयंपाक तयार झाल्यावर शिवशंकरांना पूर्णान्नाचा महानैवेद्य दाखवावा. हा नैवेद्य व्रतकर्त्याने प्रसाद म्हणून स्वतः ग्रहण करावा. महत्त्वाचे म्हणजे स्वयंपाकात कांदा आणि लसूण वापरू नये. अशा प्रकारे व्रत प्रार्थना करावी. प्रदोष व्रत पूजा विसर्जन कसे करावे? व्रतकर्त्याने दुसऱ्या दिवशी सकाळी शुचिर्भूत व्हावे. शिवशंकरांच्या तस्वीराला पांढरे गंध आणि पांढरे फूल वाहावे. गच्छ गच्छ सुरेश्रेष्ठ स्वस्थाने परमेश्वर यत्र ब्रह्मोदये देवास्तत्र गच्छ गिरिजापते इष्टकामना प्रसिद्ध्यर्थम पुनरागमनाय च.
हा मंत्र म्हणून अक्षदा व्हाव्या व नमस्कार करावा. पूजेच्या वस्तू नीट उचलून स्वच्छ करून ठेवाव्यात. गणपती म्हणून पूजलेली सुपारी देवाऱ्यात ठेवावी. पुढील प्रदोषवारी तीच पुन्हा पूजेसाठी घ्यावी. व्रतोद्यापन झाल्यावर ती दक्षिणेसह ब्राह्मणाला दान द्यावी. पूजेतील दक्षिणेची नाणी उद्यापनानंतर शिवमंदिरातील दानपेटीत टाकावी. निर्माल्य हुंगावे, ते वेळच्या वेळी विसर्जित करावे. प्रदोष व्रत उद्यापन विधी. प्रदोष व्रताच्या उद्यापनात देवतास्थापन, होम हवन व अन्नसंतर्पण या बाबींचा समावेश होतो. पण आर्थिक दुर्बलता असल्यास आपणास जमेल त्या पद्धतीने मनपूर्वक शिवपूजन करून शक्य होईल त्या प्रमाणात अन्नसंतर्पण करावे. प्रदोष व्रताचा उद्यापन विधी सर्वसाधारण असा आहे. संकल्पित व्रताचरण पूर्ण झाल्यावर त्याचे उद्यापन त्यानंतर येणाऱ्या त्रयोदशी सायंकाळी करावे. तत्पूर्वी आदल्या दिवशी गणेश पूजन करावे. घरी किंवा मंदिरात भजन कीर्तनाचे आयोजन करून जागरण करावे. त्रयोदशी सायंकाळी प्रदोष समयी स्नान करून शुचिर्भूत व्हावे. सजवलेल्या चौरंगावर शिवपार्वतीची प्रतिमा स्थापन करून ब्राह्मणाच्या मार्गदर्शनानुसार यथाविधी पूजा करावी. त्यानंतर शिवपार्वती प्रित्यर्थ हवन करावे. ओम उमासहित शिवाय नमः या मंत्राचा उच्चार करून खिरीने एकशे आठ आहुती द्याव्यात. मग शिवाप्रित्यर्थ हवन करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून प्रदीप्त अग्निपात्रात गाईचे साजूक तूप व काळे तीळ यांच्या एकशे आठ आहुती द्याव्यात. हवनानंतर आरती म्हणावी, शांती पाठ म्हणावे. एखाद्या धार्मिक मनुष्याला यथाशक्ती दान द्यावे. दोन ब्राह्मणांना उत्तम भोजन, पांढरे वस्त्र, दक्षिणा देऊन त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. त्यानंतर व्रतकर्त्याने भगवान शिवशंकरांचे स्मरण करून आपल्या कुटुंबियांसह आनंदाने भोजन करावे. स्वयंपाकात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांदा लसूण वर्ज्य आहे. दुधाची खीर, पांढरे श्रीखंड असे एखादे पक्वान्न असावे. अशा प्रकारे विधिवत उद्यापन केल्याने शिव पार्वती प्रसन्न होऊन व्रतकर्त्याच्या सर्व इष्टकामना पूर्ण करतात. त्याला संपत्ती, संतती, यशकीर्ती, ऐश्वर्य, विजय आणि आयुरारोग्य प्राप्त होते.
तो स्वतः पापमुक्त होतो.
त्याचे इहपर कल्याण होते. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.